दशलक्षण महापर्व आया, आत्मशुद्धि का अवसर है लाया। हो सजने लगे घर द्वार सारे जैनों के, भक्त रंगे हैं रंग में पर्युषण भादों के।
दशलक्षण महापर्व आया, आत्मशुद्धि का अवसर है लाया. जैनों के भक्त
कार्यक्रम म्हणजे नील अनिल असं म्हणतो आपण, अनिल हिंगलजे सर. त्यानंतर इथं पहिले जे पाहुणे आहेत, ज्या मॅडम आहेत, त्यांचं नाव काल आपण दीप प्रज्वलनाच्या रूपानं दीपज्योतीचा आपण दीपज्योतीनं कार्यक्रमाला सुरुवात. प्रकाश नांद्रेकर, त्यांच्या नावातच एक ज्योत आहे आणि करण्यासाठी पावित्र्यांचा धवलवर्ण जिला प्रिय आहे अशा सरस्वतीची आराधना करणाऱ्या त्या मॅडम आहेत, म्हणूनच त्यांचं नाव कदाचित ज्योती.
नव्हे तर आपल्यासाठीही फार हानिकारक आहे. त्यांच्या सुखाला नष्ट करू शकतो. नष्ट करू शकतो म्हणण्यापेक्षा तो नष्ट करतोच. आर्जव धर्माचे चार मुख्य पैलू आहेत: प्रामाणिकपणा, एकसंधता, सरळपणा आणि अहंकार रहित. धन्यवाद.
शुद्धता करणे आवश्यक आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, अंतरी नाही निर्मल काय करील साबण. बाहेरून कितीही साबण लावून शरीराला स्वच्छ केलं तरी मन स्वच्छ होत नाही. म्हणून शरीर हे मूळच अशुची आहे.
करने के लिए आपको एक कथा बताऊंगा. एक बार एक इंजीनियर रिटायर हो गया था और उसके जगह एक नया इंजीनियर आया था. उस नए इंजीनियर ने उस पुराने इंजीनियर को पूछा कि आप मुझे आपके बारे में कुछ जानकारी बताओ और आपके कुछ अनुभव बताओ जो मुझे भविष्य में काम आएंगे. तो उस पुराने इंजीनियर ने कुटिलता से उसे उत्तर दिया कि अपने बनाए हुए छत के नीचे मत सोए, अपने बनाए हुए ब्रिज के नीचे ऊपर से अपनी गाड़ी मत।
ऊपर से मत ले जाए। और ये हुई कुटिलता, ये अंदर की कुटिलता का परिणाम है। और उसी दिन उसका एक्सीडेंट हो गया। तो मायाचार और कुटिलता के रहते मनुष्य कभी अपने जीवन में अपना ध्येय पूरा
ते मऊ मातीत रुजते, ते खडकावर रुजत नाही. म्हणून आपणाला खडकासारखे कठीण किंवा आपल्या वर्तनातून वाईट वर्तन न करता चांगल्या वर्तनातून सरलता जोपासायची आहे. मन में होय से वचन उचरिये, वचन होय सो तनसो करिये. म्हणजेच मनामध्ये आपल्या इतकी सरलता हवी की ती वाणीने सांगता यायला हवी. शरीराने क्रियेत उतरवली तर कुणाचेही नुकसान होता कामा नये आणि आपलेही नुकसान त्यामुळे होणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, छळ कपट न करण्याचा, दुसऱ्याला धोका न देण्याचा किंवा ठगविण्याचा भाव आपल्या मनामध्ये न आणणे म्हणजेच सरलता, रुजुता याचाच अर्थ आर्जव धर्म.
करता येतं, मात्र मनाला स्वच्छ करता येतं का? नाही. म्हणजेच आपले शरीर रक्त, मांस, हाडांनी भरलेलं आहे आणि आपल्या अशा या अपवित्र व घाण मलाने भरलेल्या शरीरामध्ये विराजमान असतो तो सोन्यासारखा सुंदर आत्मा वास करीत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा या अपवित्र शरीराला पवित्र करण्यासाठी त्यागी मुनी शौच धर्माची आराधना करतात. गृहस्थ म्हणजे आपण पहा, गृहस्थ मनुष्य संसारी माणूस आहे, त्याला दररोज शरीराची स्वच्छता राखणं आवश्यक आहे. तीर्थंकर देवाचं मंदिर जसं झाडून पुसून साफ केलं जातं, तुम्ही पाहता रोज कोणी ना कोणी मंदिरात जात असता. मंदिरातील पुजारी काय करतात तर मंदिरातील सर्व साहित्य असेल, देव असेल, सर्वांची आराधना करतात, ते सगळं स्वच्छ ठेवतात. ज्याप्रमाणे तीर्थंकर देवाचं मंदिर झाडून पुसून स्वच्छ केलं जातं, तसंच आपल्या आत्मदेवाचं मंदिर म्हणजे आपल्या आत्म्याचं मंदिर हे स्वच्छ ठेवणं गरजेचं आहे.
जीवनामध्ये अंगीकार करा आणि आपल्या एम.जी.शहा विद्या मंदिरचं नाव दशदिशामध्ये तुम्ही उजळून टाका, हीच अपेक्षा मी.
का अवसर है लाया। हो सजने लगे घर द्वार सारे जैनों के।